आता आमदार साहेबांच्या बरोबर संपूर्ण प्रशासनाने पायी जिंती नाका ते विमानतळ प्रत्येक रस्त्याची पाहणी केलेली आहे ज्या अडचणींच्या जागी सुसूचना केलेल्या आहेत काही अडचणी आपण या ठिकाणी फोनवरून सोडवलेल्या मला खात्री आहे की इतर काळापेक्षा जसं आमदारसाहेबांनी आता सांगितले की इतर वेळीपूर्वी मुरूम टाकायचे आणि लावली जाम काम करायचे हा पालखी महामार्ग केलाच अशासाठी की वारकऱ्याच्या पायाला खडाटोच नाही आणि याच्यासाठी संघर्ष करून आपण हा जवळपास पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रस्ता मंजूर करून घेतो आता एखादं विकास काम होतं तर वर्किंग प्रोग्रेसच्या काळामध्ये थोडे त्रासही होतात पण हे परमनंट आहे आज शंभर शंभर वर्ष रस्ते खराब होणार नाही अशा पद्धतीचा रस्ता या पलटणमधून निर्माण होतो आणि अशा प्रकारचा येण्याच्या केंद्र सरकारने अशा प्रकारचा रस्ता देशपातळी कुठं दिला नाही की शहरामध्ये पहिला एक एक्सेप्शनल केस म्हणून पलटणमध्ये रस्ता दिलेला आहे आणि हा रस्ता मला खात्री आहे की भविष्यातला हा दिनदर्शक रस्ता अशा पद्धतीचा होणार आहे ठिकठिकाणी चौक ठिकठिकाणी पुतळे ठिकठिकाणी सुशोभीकरण एक पुस्तिका त्याच्यावर प्रकाशित झालेली आहे आणि अतिशय सुंदर फलटण या रस्त्यामुळं होणार आहे भविष्यातले प पाणी पुरवठ्याच्या लाईनची काळजी घेतलेली आहे गटराची त्याच्यामध्ये काळजी घेतलेली आहे आणि वर्षानुवर्ष जे खड्ड्यातून फलटण शहर जात होतं ते कायमस्वरूपी या रस्त्यामुळं फलटण शहर हे कॉन्क्रीट रोडवरून त्यांना जायला मिळणार आहे आत्ताच्या काळामध्ये पाऊस आहे किंवा इतर ज्या जुन्या काळामध्ये शंभर शंभर वर्षापूर्वी जे झालेल्या पाण्याच्या लाईन्स आहेत त्या लाईन्सशी कुठं करायच्या शिफ्टिंग करायच्या काय प्रशासकीय पातळीवर अडचणी आल्यामुळे या हा रस्त्याचं काम ज्या स्पीडने व्हायला पाहिजे त्या स्पीडने झालं नाही पण आता त्याच्या तांत्रिक मंजुरी संपूर्ण पूर्ण झालेल्या आहेत आणि मला खात्री आहे की हा रस्ता भविष्यातला वेगाचा रस्ता आणि विकासाचा रस्ता, रस्ता होईल विमानतळाकडं येणारा हा अतिशय चांगला रस्ता आपल्याला या आसपासच्या जिल्ह्यातसुद्धा बघायला मिळणार नाही अशा पद्धतीचा रस्ता आपण करतोय सुद्धा पालखीला कुठेही पद्धतीने वारकरींना त्रास होणार नाही वारकरी संप्रदाय आनंदाने येईल आणि आनंदाने जाईल याच्यासाठी आम्ही सर्वजण काम करणार आहोत आत्ता प्रशासनाने जे ज्या पद्धतीने त्याची काळजी घेतली पी डब्ल्यू डी असो किंवा महसूल डिपार्टमेंट असो पोलीस डिपार्टमेंट असो आर टी ओ असो अन्य एम एस सी बी असो या नगरपालिका या सर्व विभागांचं मी मनापासून कौतुक करतो आणि सगळे फ्रंट फुटवर आहेत म्हणजे आपत्ती आली तरी सर्व फलटण तालुक्यामधले सगळे डिपार्टमेंट फ्रंट फुटवर हो आहे तर तुम्ही बघितलं असेल आपत्तीच्या काळात नगरपालिकेतल्या काही अधिकाऱ्यांनी यांनी सर्व प्रशासनाने प्रा प्रांत मॅडम स्वतः आणि तहसीलदार स्वतः त्या ठिकाणी आमदार साहेबांच्यावर दिवसरात्र पाळताना आपण पाहिले आणि गल्लोगल्ली गल्ली जिथे पूर परिस्थितीची आपत्तीची पाहणी केली आज एकाही ज ज्यांच्या पावसामुळं नुकसान झालं आहे अशा एकाही दाम्पत्याला आज वंचित राहणार नाही याची काळजी घेतली शासनाचा पैसा आता था उपलब्ध झाला आहे लवकरच अशा सर्वसामान्य लोकांना आता चेकचं वाटप होईल प्रशासनाने खुर्ची सोडून काम प, काम करणारं प्रशासन या फलटण तालुक्यामध्ये काम करतं पोलीस विभागाचं सुद्धा मी साहेब आणि त्यांच्याबरोबर असलेल्या दोन्ही आमचे पी आय आणि लोनंद पी आय यांचंही मी या ठिकाणी मी आभार मानतो की आवश्यक सगळ्या गोष्टींची तेही काळजी त्यांचं डिपार्टमेंट नसतानासुद्धा असं सगळ्या गोष्टीची वारकऱ्यांचा आज या ठिकाणी काळजी घेतात सर्वांना मी धन्यवाद देतो या शहराचे माजी नगराध्यक्ष दिलीपसिंह भोसले माझे सर्व सहकारी नगरसेवक माझे सर्व मित्र तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी आले त्यांचेही मी आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र आज आपण शहरातला पालखी मार्ग होता त्याची पाहणी केली आणि पाणी केली असता जिथं जिथं अडचणी आहेत ते वो सीओ साहेब होते माझ्याबरोबर जे पोलीस प्रशासन माझ्याबरोबर होतं प्राणसाहेब होते तहसीलदार साहेब होते एमिसी बी होते सर्वच अधिकारी माझ्याबरोबर असतात आम्ही सगळ्यांनी केलं आंबेडकर साहेब होते आमचे आणि बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे नव्वद टक्के काम शहरातल्या रस्त्याचं चांगलं झालेलं आहे कारण याच्यापूर्वी आपण पालखीचे रोडची पाहणी करत होतो याच्यापूर्वी पालखी आपल्या परंपरेनुसार पिढ्यान पिढा पीड़ा पालखी येते पण याच्या अगोदर त्या रस्त्यामध्ये खड्डे पडले असेल तर ते मुरमाचे टेंडर निघत होते साहेब शिवसाहेब बरोबर आहे ना मुरमाच होता तर आता आपण ते रस्ते सिमेंटचे कॉन्क्रीट त्यात भरून घेतले आणि वरती डांबरीकरण सुद्धा केलेलं आहे म्हणजे रस्ता परत लगेच खराब होणं याची आपण काळजी घेतलेली आहे रस्त्या क्वालिटीचे तयार चांगले आपण करतोय जिथं नवीन रस्ता आपला पालखीचा रोड चालू आहे त्याचं रोडचं चा काम चालू आहे ते सगळे ह्या येत्या दोन तीन दिवसात आम्ही सगळं कम्प्लीट करतोय जिथं रॅम्प पाहिजे तिथं रॅम्प करून घेतोय की जेणेकरून माझ्या भाविकांना त्रास होऊ नये अशी व्यवस्था आपण प्रशासनामार्फत करतोय आणि जे काय रोडचं तर काल मी परवा पेपरला फोटो बघितले पत्रकार बंधूंना माझी विनंती आहे आपण जिथं खड्डे भरलेत ना ते सुद्धा जरा दाखवा तिथं सिमेंट भरले पूर्वीचे खड्ड्याचे फोटो माझ्याकडे आहेत मुरुम भरलेले जरा ते आपण सगळ्यांना कळू द्या की आपलं चांगलं काम चाललंय चांगल्या कामाचं सुद्धा आपण पत्रकार बंधूंनी कौतुक करावं आणि जिथे खराब काम दिसतंय त्याचंही आम्हाला आमच्या मार्गदर्शना म्हणजे आम्हाला कळावं समजावं ते सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं करून घेऊ पण जे चांगलं काम आहे ते सुद्धा आपण सगळ्यांना दाखवावं एवढीच माझी आपली पत्रकार बंधूंना विनंती आहे आणि एम काम चालू आहे जिथं जिथं आपल्या लाईटची व्यवस्था व्यवस्थित पाहिजे जिथं आपल्या नगरपालिकेचे जे लाईट विभाग आहे त्यांना सुद्धा आपण सूचना दिल्यात की प्रत्येक पोलवरचं जे स्विच आहे ते स्विच चांगले करून घ्या की जेणेकरून त्यांना कुठं करंट लागू नये वारकऱ्यांना कुठं इजा होऊ नये ह्याची बारीक सारीक आपण त्याची काळजी घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं काम चांगलं आहे येत्या दोन दिवसात ते काम सगळं पूर्ण होईल आणि फलटण शहर स्वच्छ आणि सुंदर होईल त्यामुळे आपल्या येणाऱ्या भाविकांना खल्टण शहरामध्ये काही त्रास होणार नाही याची काळजी आम्ही नक्की घेऊ